नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
गेली अनेक वर्षे आंबा साखर कारखाना ते देवळा रस्त्याची दुरावस्था होती. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे कुंभेफळ, नांदडी, ममदापूर, पाटोदा, देवळा या गावातील नागरिकांची प्रचंड गैरसोय होत होती. शिक्षण, आरोग्य विषयक बाबी, बाजारपेठ, नोकरी, व्यवसाय या निमित्ताने या गावातील नागरिकांचा अंबाजोगाई या प्रमुख बाजारपेठेशी सातत्याने संपर्क असतो. नागरिकांची होणारी गैरसोय लक्षात घेत अंबासाखर कारखाना ते देवळा या रस्त्याला मंजुरी मिळून काम पूर्ण झाले आहे. यासंबंधी सविस्तर माहिती देणारी ही संक्षिप्त चित्रफीत आपण अवश्य पाहूयात.
असलेल्या अंबा साखर कारखाना ते देवळा रस्त्याची माहिती जाणून घेऊया. गेली अनेक वर्ष अंबा साखर कारखाना ते देवळा रस्त्याची दुरावस्था होती. त्यामुळे कुंबेफळ, नांदडी, ममदापूर, पाटोदा, देवळा या गावातील नागरिकांची प्रचंड गैरसोय होत होती. अंबाजोगाई शहर जवळ असल्यामुळे या गावांमधून शेतीमाल, नोकरी, व्यवसाय आणि शिक्षणाच्या निमित्ताने शेतकरी, कामगार, विद्यार्थी ये जा करत असतात. यासोबतच या गावामधील नागरिक, गरोदर महिला रुग्णसेवेसाठी अंबाजोगाई शहरातील आरोग्य व्यवस्थेवर अवलंबून आहेत. हा रस्ता झाल्यामुळे रुग्णांचा प्रवासातील वेळ वाचल्यामुळे अनेक रुग्णांचे प्राण वाचले. त्यामुळे नागरिकांची होणारी गैरसोय लक्षात घेत आमदार नमिता मुंदडा यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून पंधरा कोटी रुपयांच्या विकास निधीतून सदर रस्त्याचे काम पूर्ण झाले. हा रस्ता झाल्यामुळे या रस्त्यावरील मुख्य गावे आणि आजूबाजूच्या वाड्या वस्त्यांवरील नागरिकांचे दळणवळण अधिक गतिमान झाले. म्हणूनच केज विधानसभा मतदारसंघातील मतदारांना नम्र आवाहन करतो, मतदारसंघामधील गतिमान दळणवळण सुविधांसाठी कार्यतत्पर असणाऱ्या आमदार नमिता अक्षय मुंदडा यांच्या कृतिशील आणि अभ्यासू नेतृत्वाला पुन्हा एकदा आपले मतदान रूपी आशीर्वाद देऊया.